टोटल आठ हजारहून अधिक हेक्टरचे द्राक्षाची लागवड झालेले आहे आणि सहा हजारहून अधिक हेक्टरचे डाळिंबचे लागवड झालेले आहे आणि इतर पिकंसुद्धा यावर्षी पाऊस असल्याने मोठ्या प्रमाणात झालेलं होतं अचानकप्रमाणे जत पूर्व भागामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्याने पिकाची खूप मोठं नुकसान झालेलं आहे ते आता सध्या अतिवृष्टीमुळं द्राक्ष आणि डाळिंबाचं पिकाचं नुकसान झालेलं आहे मागच्या पिकालाचं दुष्काळ म्हणून त्यावेळी आणि डाळणीसाठी अडचणीचं ठरलेलं होतं आता एकंदरीत जत तालुक्याला द्राक्षाला जी आय टॅग मिळालेलं आहे जॉग्रफिकल इंडिकेशन मिळालेलं आहे आपलं सांगली रेजिन म्हणून अख्खा भारतात प्रसिद्ध आहे म्हणून द्राक्ष पिकासाठी त्याच्या संगोपनासाठी आता अनेक शेतकरी कर्ज काढून आपल्याला द्राक्षाचे पीक संवर्धन करतात त्यांना जर असं अतिवृष्टीमुळे जर नुकसान झाला तर त्यांचे कर्ज पुरवठावर बँकेची परतपेडीवर खूप मोठं प्रमाणात त्यांचं अडचण होते आहे त्यांचे सिव्हिलवर परिणाम होत आहे ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून साहेबांनी आम्ही आज दौरा केलेला आहे आणि आज जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे द्राक्षासाठी हेक्टरी एक लाख रुपयाची नुकसान भरपाई मिळावं आणि आणि इतर पिकासाठी हेक्टरी पन्नास हजार रुपयाची नुकसान भरपाई मिळावं असं आमची सगळ्यांची मागणी